नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 10 सप्टेंबर. 10 सप्टेंबर दिवशी आपण कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1670 रुपये आणि सरासरी 1251 रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1456 रुपये आणि सरासरी 1050 रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1850 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1590 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1224 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1312 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये, सरासरी 1150 रुपये. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1450 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.